नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण कलिंगडाच्या शेतात आलेलो आहे. भरपूरशा शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी कलिंगड केले होते आमच्या परिसरामध्ये. यावर्षी पाण्याचा अभाव कमी असल्यामुळे खूप कमी प्लॉट आहे आणि यावर्षी मार्केटमध्ये भाव अजून तरी टिकूनच आहे. आज आपण कलिंगडाची सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय काळजी घेतली पाहिजेत, कुठलं फर्टिगेशन केलं गेलं पाहिजेत, न्यूट्रिशन कुठल्या वेळेस गेलं गेलं पाहिजेत आणि मधमाशीची सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कलिंगड पिकात असेल, टरबूज पिकात जे असेल, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मधमाशी. मधमाशीची काळजी कशी घेतली गेली पाहिजेत, कुठल्या फवारण्या घेणं टाळल्या गेल्या पाहिजेत, या गोष्टीवर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. हा आपण माझ्यासोबत प्लॉट बघता, हा जो आहे सव्वा एकरचा प्लॉट इथं आहे, साधारणतः सव्वा ते एक चोपन्न पंचावन्न गुंठ्याचा प्लॉट इथं आहे आणि याच्यावरती आपण एक यावर्षी नवीन प्रयोग केला होता. इथं जे प्लांटेशन आपण केलं होतं पाच बाय एक फुटावरती केलं होतं, आपण माझ्यासोबत बघू शकता. दाट प्लांटेशन करून बघण्याचा हा पहिलाच प्रयोग आमचा आहे. भरपूरसे शेतकरी म्हणे की दाट प्लांटेशन केलं की फळाची साईज येते कमी येते, तर आम्ही एक प्रायोगिक तत्वावर मागच्या वर्षी केलं होतं, त्याच्यात आम्हाला यशस्वी झालं. तर आम्ही आता हा सव्वा एकरचा एक प्रायोगिक तत्वावर प्लॉट केलेला आहे आणि याचं न्यूट्रिशन आम्ही व्यवस्थित दिलेलं आहे आणि याची हार्वेस्टिंग करताना चौदा हजार कलमाला किती आपल्याला उतारा बसतो या सगळ्या गोष्टी आपल्याला अनुभवातून शिकायचा आहे. आता हा जो प्लॉट आहे हा माझा घरच्याचा आहे, याला साधारणतः लागवड करून एक बावीस ते तेवीस दिवस आज कंप्लीट झालेले आहे. आपण माझ्यासोबत बघू शकता, जबरदस्त इथं प्लॉट झालेला आहे. मध्यंतरी ढगाळ वातावरण होतं, तर ते ढगाळ वातावरण टरबूज पिकामध्ये खूप महत्त्वाचा भाग असतो. ढगाळ वातावरणामुळे जे वेल आहे ते जबरदस्त वाढलेले आहे आणि इथून पुढे आता सेटिंगच्या अवस्थेमध्ये आपण काय दिले गेलं पाहिजे. आता ते कळ्या काढताय आपण माझ्यासोबत बघू शकता. इथं आता ही सेटिंगच्या जे कळ्या आहे ते निघत आहे आणि मधमाशीचा वावरही इथं आहे. मधमाशी जर कधी तुमच्या प्लॉटला कमी असेल आणि तुम्ही काही फवारण्या घेतला असेल चुकून, तर सुरुवातीला तुम्हाला लक्ष द्यायचं आहे की थायमोथेक्झॉम आणि इमिडाक्लोप्राइड असे कंटेन असणारे औषध कधीही मारायचे नाही. टरबूज पीक असेल, कांदा पीक असेल, तुमच्या पोलनच्या अवस्थेमध्ये मधमाशी काही तुमची आपली नोकर नाही आहे, तुमची असेल माझी असेल कोणाचीही नोकर नाही. तुम्ही सुरुवातीपासून ज्यावेळेस प्लॉट लावाल तर पाण्याची व्यवस्था तुमच्या प्लॉटला सर्वकडे करायची आहे. मधमाशी जेणेकरून तुमच्या प्लॉटला अट्रॅक्ट राहील. लागवड केल्यापासून जर कधी मधमाशी असेल आणि योग्य पीक टाईम जेव्हा असतो तीस ते बत्तीस दिवसापासून पोलिनेशनचा, तर तिथून पुढे तुमच्या क्षेत्रावरती मधमाशीचा वावर वाढतो. मधमाशी जेवढी तुमच्या प्लॉटवर असेल तर तेवढी सेटिंग चांगली होते आणि एक साधारणतः पंचावन्न ते साठ दिवसामध्ये प्लॉट हार्वेस्टला येतो. जर कधी मधमाशी नसेल तर प्लॉट तुमचा पुढे ढकलला गेला तर जास्त दिवस लागतात, मागे पुढे सेटिंग होती, मग बी ग्रेड ए ग्रेड मालची कॅटेगरी जास्त वाढते आणि उत्पन्नाचा जो उतारा असतो तो कमी असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जो प्लॉट असतो सुरुवातीच्या काळामध्ये नायट्रोजन युक्त खतं घ्यायचे आहे. नायट्रोजन म्हणजे एन पी के घ्यायचे तुम्हाला. सुरुवातीच्या काळात पहिले जे आवळणी तुम्ही ड्रिचिंग करताल किंवा ड्रिपने किंवा पिचकारीने ड्रिचिंग करावं. तर सुरुवातीच्या काळात तुम्ही एकोणीस एकोणीस किंवा प्रतिभा बायोटेकचं कोकोली घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्हाला दोन डोस त्याचे केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला फॉस्फरसची मात्रा वाढवायची. फॉस्फरस जेवढा तुमच्या क्षेत्रावरती असेल तर तुमचं फ्लॉवरिंग जे आहे ते चांगलं होतं आणि मधमाशी तुमच्या प्लॉटला अवेलेबल असले की लगेच सेटिंग होऊन जाते. एकदा प्लॉट सेटिंग झाला की तिथून पुढे मग तुम्ही त्याच्यावरती हाळायचं वगैरे आणि थ्रिपचा जो प्रादुर्भाव असतो तो तुम्हाला करायचा आहे. मल्चिंगचा प्लॉट लॉट थ्रिपचा प्रादुर्भाव शक्यतो कमी असतो. आतापर्यंत या प्लॉटला आमचे फक्त दोन फवारण्या झालेल्या आहे. सुरुवातीला आम्ही एक बेनिवाचा स्प्रे काढला होता आणि त्यानंतर एक बायोचा स्प्रे काढला होता. त्यानंतर आणखी आता काही स्प्रे घेतलेला नाही. आणखी आम्ही आता चेक केलेलं आहे, कुठेही काही प्रॉब्लेम येत नाही. बुरशीनाशक जर कधी तुमच्या प्लॉटला स्ट्रेस येत असेल <clears throat> तर तुम्ही बुरशीनाशक खाली येऊन सोडू शकता. पांढऱ्या मुळ्यांची संख्या जर कधी चांगली असेल आणि बुरशीजन्य प्रादुर्भाव टाळायचा असेल तर तुम्ही खालीहून प्रति एकर पाचशे ग्रॅम थायपोनेट मिथाईल म्हणजे रोको देऊ शकता किंवा रेडीमेड गोड देऊ शकता. सिजंटाचं पाचशे ग्रॅमच द्यायचं आहे तुम्हाला. आणि प्लॉटला तुम्ही तीस दिवस झाल्यानंतर ह्युमिक ॲसिड एक पंधरा दिवसाला तुम्हाला देणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या प्लॉटला जे वेल्टिंग येतं, वेल्टिंग येऊन तुमचं जे नुकसानीची पातळी असते ती ती कमी व्हावं. शक्यतो जर कधी तुमच्या क्षेत्रावरती बुरशीचा प्रादुर्भाव जास्त असेल तर तुम्ही थायपोनेट मिथाईल घेऊन लगेच एक पंधरा दिवसांना रेडीमेडचाही तुम्ही ड्रिचिंग करू शकता आणि तिथून पुढे तुम्हाला ह्युमिक ॲसिडची ड्रिचिंग एक पंधरा दिवसाला करत राहणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या काळात फॉस्फरस वाढवायचा आहे. सेटिंग झाली, सेटिंग जर कधी या साईजला असेल तुमची, लिंबू साईजला जर कधी सेटिंग असेल तर तिथून पुढे पोटॅश फॉस्फरस मिक्स तुम्हाला द्यायचा आहे. फॉस्फरस आणि पोटॅश जर कधी तुम्हाला मिक्स द्यायचा आहे, सगळ्यात सर्वोत्तम पर्याय जर कधी तुम्हाला म्हणलं तर बारा एकसष्ट दोन किलो आणि झिरो झिरो पन्नास दोन किलो असं मिक्स द्यायचं आहे आणि त्याच्यासोबत कुठल्याही चांगल्या कंपनीचं मिक्स मॅक्रोन्यूटन पावडर फॉर्मॅटमधलं एक के जी असं मिक्स करून तुम्ही द्यायचं आहे. तुमची चकाकी साईज जबरदस्त असते आणि जे कलिंगडाला टरबुजाला वरून जे पावडर येतं आणि शायनिंग असते, तो प्लॉट जो प्लॉट असतो किंवा जो माल असतो तो मार्केटपेक्षा मध्ये एक पन्नास पैसे एक रुपयाने जास्त विकला जातो. साईज चांगली बनते, ब्रिगेडचा माल कमी बनतो. तर अशा वेळेस तुम्हाला जर कधी साईज बनली लिंबू साईज तर तुम्ही फॉस्फरस आणि पोटॅशची मात्रा वाढवायची आहे. त्याच्यामध्ये तुम्ही एक किलो युरियाही घेऊ शकता. पुन्हा एकदा मी रिपीट करतो, डोस कसा करायचा आहे. लिंबू साईज जर कधी असेल तर बारा एकसष्ट दोन किलो, झिरो झिरो पन्नास दोन किलो आणि आपला लोकल घरचा जो युरिया आपण वापरतो तो युरिया एक किलो असं मिश्रण तुम्हाला द्यायचं आहे, जेणेकरून तुमचा जो ग्रेड आहे तुमचा ग्रेड तयार होतो पंचेचाळीस एकसष्ट पन्नास घरच्या घरी ग्रेड तयार होतो आणि चांगल्या कंपनीचे वॉटर सोल्युबल जर कधी तुम्ही दिले तर साईजही त्याची जबरदस्त बनते. आणि मधमाशी जर कधी तुमच्या प्लॉटला कमी असेल तर आपण मागच्या वर्षी सांगितल्याप्रमाणे मागच्या वर्षीचे काही व्हिडिओ आपण कांद्यावरती भरपूरशा प्रमाणात काम करतो, पण यावर्षी पाणी कमी असल्यामुळे सीड प्रोडक्शनचे जे प्लॉट आहे कांद्याचे ते खूप कमी आहे. तर त्याच्यावरती आपण सांगितलेलं आहे की मधमाशी तुमच्या प्लॉटला कमी असेल तर तुम्ही त्याला एक पर्याय म्हणून एक दोन किलो दही, दोन किलो गूळ आणि शंभर ग्रॅम इलायची हे सगळं मिश्रण तयार करून स्टीलच्या भांड्यात ठेवायचं आहे आणि चार पाच तास ठेवल्यानंतर ते स्वच्छ आपल्या स्प्रे पंपाने स्वच्छ स्प्रे पंप धुवून घ्यायचा आहे. कुठल्याही उग्रवासाचे औषधं त्याचा वास आला नाही पाहिजेत. आणि पूर्ण क्षेत्रावरती तुम्हाला सकाळी सात साडेसातच्या दरम्यान, आठच्या दरम्यान त्याला स्प्रे करून द्यायचा आहे. तुमच्या दोन तीन दिवसात हळूहळू मधमाशीची संख्या तुमच्या प्लॉटला येणं चालू होईल. पण शेतकरी मित्रांनो, या सगळ्या गोष्टीकडे जाण्या पहिलेच तुम्ही कुठलंही पीक लावलं तर मधमाशीची काळजी घेत राहा. मधमाशीची जर कधी आपण काळजी घेतली तर मधमाशी आपल्या लाईफ सायकलचं पहिलं केंद्रबिंदू आहे. मधमाशी परागीकरण कधी टळलं तर आपल्याला खूप मोठं नुकसान येऊ शकतं. तर मधमाशी आपली एक खूप असं उत्पन्न वाढवून देणारे मित्रकीड म्हणा किंवा दैवतही आपण त्याला म्हणू शकतो. मधमाशीला जपा जा. शक्यतो जे भरपूरसे शेतकरी आता भरपूरशा भागामध्ये पाणी कमी, शक्य झालं तर तुमच्या शेतामध्ये पाणी ठेवत जा, जेणेकरून मधमाशी तुमच्या क्षेत्रावरती राहील. यावर्षी पाऊस जरी कमी असला पण पुढच्या वर्षी ज्यावेळेस आपण सीड प्रोडक्शनचे प्लॉट घेणार किंवा टरबुजाचे प्लॉट घेणार, खरबुजाचे प्लॉट घेणार, ज्याला क्लोरिनेशन गरजेचं आहे, तर त्यावेळेस तुम्हाला मधमाशीची आवश्यकता गरजेची असते. तर शेतकरी मित्रांनो, याच्यावरती स्प्रे घेताना आता तुम्हाला जर कधी कलिंगडावरती स्प्रे घ्यायचा असेल तर स्प्रे शक्यतो संध्याकाळी सहाच्या नंतरच स्प्रे घ्यायचा आहे. आमच्या या क्षेत्रावरती आम्ही आता स्प्रे घेणार आहे भविष्य आता पुढचा एक दोन दिवसांनी, तर तो स्प्रे आमचा दिवस माळवल्याच्या गडबडीत म्हणजे एक सहाच्या दरम्यान आम्ही स्प्रे घेणार आहोत. स्प्रे दिवस माळवल्याच्या गडबडीत घ्यायचं कारण हेच की मधमाशी तिथून पुढे निघून जाते आणि सकाळपर्यंत त्याचा वास येणार नाही. अशी औषधं तुम्हाला घ्यायची. उग्र वासाची औषधं टाळायची आहे. क्लोरोसायपर वगैरे खालून द्यायचं नाही. फक्त थायपोनेट मिथाईल वगैरे असेल तर ते रात्रीच्या वेळेस ड्रिचिंग करायचे. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा लक्षात द्या, तुम्ही कुठलंही बुरशीनाशक सोडलं तर ज्यावेळेस तुमची रात्रपाळी असेल त्याच वेळेस तुम्हाला बुरशीनाशक द्यायचं आहे. वॉटर सोलेबल वगैरे तुम्ही दिवसाच्या पाळीत देऊ शकता, पण बुरशीनाशक वगैरे थोडा उग्रवास येतो तर तुम्ही ते रात्रीच्या वेळेस देऊ शकता, जेणेकरून सकाळपर्यंत ते रिफ्रेश होऊन तुमची मधमाशी पुन्हा एकदा येऊन तुम्हाला पोलिनेशनला मदत होईल. शेतकरी मित्रांनो, जर कधी तुम्हाला काही टरबुजामध्ये समस्या असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही आमच्याकडनं जेवढा प्रामाणिक प्रयत्न असेल तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू. आणि <clears throat> market यावर्षी खूप तेजीमध्ये तेरा चौदा पंधरा रुपयाच्या कटिंग होत आहे आणि पुढे रमजानही आता लागणार आहे, एक चार आठ दिवसांनी रमजान लागणार आहे, त्यावेळेस आणखी थोडीफार तेजी येऊ शकते. आणि यावर्षी लागवड पाणी पावसाळ्यामुळे कमी असल्यामुळे भाव टिकून राहणार आहे. आणि भरपूरशा शेतकऱ्यांनी ऑफ सीझनही टरबूज केलं होतं, पण त्यांना यावर्षी भाव राहिले नव्हते, कारण की ऑफ सीझनमध्ये भरपूरशा शेतकऱ्यांची सेटिंग हेच मधमाशीमुळे मागं पुढं झाली होती. आणि ढगाळ वातावरण जर कधी आलं तर मधमाशी पुन्हा गायब होते. तर तुम्हाला जर कधी काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करा. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला आणखीन नवीन विषयावरती व्हिडिओ बनवून आणखी दुसऱ्या पिकाबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.